बाबू हा मच अवेटेड मूवी येत्या दोन ऑगस्टला रिलीज होणार आहे, परंतु आता दोन ऑगस्टलाच आणखी मराठी चित्रपट रिलीज होणार आहे. तर बघूयात फायनली कशा प्रकारे परफॉर्म करतात व कसं नाही. बाबूचा ट्रेलर जर सांगायला गेला तर संजय खापरे असतील, अंकित मोहन असतील लीड कास्टमध्ये दिसत आहेत. अ, नक्कीच एक गँगस्टर टाईप ॲक्शनपट मूवी आहे मी असं म्हणेल. आणि ट्रेलर जर पाहायला गेला तर अ, चांगल्या प्रकारे दिसत आहे मी असंच म्हणेल. काय खूप अ, वेगळे काही स्टंट्स हे असं आपल्याला पाहायला भेटणार नाही, परंतु मराठीमध्ये जे सहसा कमी असतं की ॲक्शन, ते थोडंसं आपल्याला चित्रपटच्या ट्रेलरमधून जे आहे ते पाहावयास भेटतं. अंकित मोहन यांचं फिजिक्स जे आहे खूप अ, चांगलं दिसत आहे आणि डायलॉग डिलिव्हरी जे आहे ते देखील मला थोड्याफार प्रमाणावरती चांगली त्यांची वाटलेली आहे. संजय खा खापरे जे आहेत निगेटिव्ह रोलमध्ये दिसत आहेत, दोघांमध्ये भांडण आहेत. अ, अ, हे अंकित मोहन असतील आणि संजय खापरेमध्ये, परंतु ते कोणत्या गोष्टीवरून आहे, बिझनेसवरून आहेत का काय, आणि त्यानंतर काय मदत राजकारण चालतं आणि फायनली अंकित मोहन अ, शेवटीला एक विलन दाखवलेले आहेत. त्यानंतर अंकित मोहन जे आहेत अं, या गोष्टीतून बाहेर पडू शकतात का नाही, जिंकू शकतात का नाही, अशा प्रकारचं एक प्लॉट जे आहे मूवीमध्ये सध्या तरी पाहावयास भेटत आहे. फायनली जेव्हा मूवी रिलीज होईल तेव्हा तर आपल्याला समजेलच की नेमकं मूवीमध्ये काय दाखवायचं आहे व काय नाही. म्हणून एवढं तरी एक कमर्शियल मूवी आहे ज्यामध्ये आपल्याला एंटरटेनमेंट भेटेल. जे की साऊथचे मूवी असतात बघा की हिरो आणि विलनमध्ये भांडण असतात आणि त्यानंतर फायनली शेवटी एक चांगली गोष्ट घडते, त्या टाईपची मूवी आपल्याला दिसत आहे. तर तुम्ही एक्सायटेड आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.